दोन हायवा सह दिडशे ब्रास वाळू साठा जप्त. उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांची कार्यवाही. उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू वाळू माफिया विरोधात मैदानात. उपविभागीय नीरज राजगुरू यांनी गोदापात्रात परिसरात अनेक वाळू माफिया तसेच लोकेशन यांना चोपही दिला आहे. सिंगम कार्यवाईमुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले आहेत. गेवराई वार्ताहार. वाळू माफियांनी गेवराई परिसरात धुमाकूळ घातला होता. तसेच आज दि तेवीस रोजी चारच्या दरम्यान गेवराईचे उपविभागीय अधिकारी नीरज राजगुरू यांना मिळालेल्या माहितीवरून त्यांनी राक्षसभुवन परिसरातील मिरी परिसरातून दोन ओव्हरलोड हायवा तसेच गेवराई शहरातील गोदावरी मंगल कार्यालयाच्या पाठीमागे दीडशे ब्रास वाळूसाठा जप्त केला असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांनी दिली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, राक्षसभुवन परिसरात स्टॉक टेंडरच्या नावाखाली इतर ठिकाणाहून अवैध वाळू वाहतूक होत आहे. तसेच रॉयल्टी पावती असताना ओव्हरलोड वाळू वाहतूक सुरू असल्याची माहिती गुप्त बातमीदाराने उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांना मिळाली. त्यांनी राक्षसभुवन परिसरातील मिरी परिसरातून दोन हायवा ताब्यात घेतले आहेत. तसेच यांच्याकडे रॉयल्टी असल्याची माहिती असून ही कार्यवाही ओव्हरलोडमुळे करण्यात आली. तसेच बीड जालना रोडवरील गोदावरी मंगल कार्यालयाच्या पाठीमागे दीडशे ब्रास वाळूसाठा जप्त करण्यात आला आहे. या दोन्ही कार्यवाहीच्या मिळून अंदाजे चाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच उपविभागीय नीरज राजगुरू यांनी गोदापात्रात परिसरात अनेक वाळू माफिया तसेच लोकेशन यांना चोपही दिला आहे. सदरच्या सिंगम कार्यवाहीमुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले आहेत.